नमस्कार, मी किरण गजानन देशमुख.
आणि मी नुपूर दिलीप साळुंके.
सध्या आपण उपस्थित आहोत नवी दिल्ली येथील नवीन महाराष्ट्र सदनमध्ये.
निमित्त आहे येत्या एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला होऊ घातलेल्या Sarhad Pune आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे.
मराठी साहित्य संमेलन म्हणजे आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या विचारांचा एक अभिजात मंच, आणि त्यासाठीच आम्ही उभारली आहे दिल्लीतील तालकटोरा स्टेडियम येथे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी.
याचेच औचित्य साधून आम्ही केलाय एक अट्टहास, दिल्लीतील मराठी माती, मराठी भाषा आणि मराठी विचारांना जाणून घेण्याचा.
त्यासाठी आज आम्ही भेट देणार आहोत ज्या ठिकाणी दिल्लीत मराठ्यांनी आपल्या पहिल्या पाऊलखुणा रोवल्यात त्या लाल किल्ल्याला,
आप्पा गंगाधर राव यांनी बांधलेल्या श्री गौरीशंकर मंदिराला,
महादजी शिंदे यांनी वसवलेल्या चावडी बाजाराला,
जिथे मराठ्यांच्या शौर्याची गुंज आजही ऐकू येते त्या बुराडी घाटाला,
स्वातंत्र्यानंतर दिल्लीत बनलेले पहिले मराठी घर म्हणजेच बृहन महाराष्ट्र भवनाला,
दिल्लीत मराठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या नूतन मराठी शाळा आणि चौगुले पब्लिक स्कूलला,
दिल्लीत सुद्धा संत परंपरेची प्रचिती देणाऱ्या संत नामदेव मंदिराला,
आपणा वारकऱ्यांचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल मंदिराला.
ज्या ठिकाणी बाजीरावाची तलवार मुघलांवर तळपली त्या तालकटोरा स्टेडियमला.
चला तर मग येताय ना?
आमच्यासोबत दिल्लीतील या मराठी इतिहासाशी जुडलेल्या रंजक प्रवासाला. सध्या आपण आहोत कस्तुरबा गांधी रोड, नवी दिल्ली येथील नवीन महाराष्ट्र सदनासमोर.
हे सदन म्हणजे दिल्लीतील मराठी लोकांसाठी महाराष्ट्राबाहेरील घर. याच महाराष्ट्र सदनात मराठी सण आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे होतात.
दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला मोठ्या उत्साहात इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केल्या जाते. महाराष्ट्रातून ढोल ताशे पथक इथे येतात आणि त्यांचं सादरीकरण करतात. सोबतच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा इथे साजरे होतात. दिल्लीभरातून शिवप्रेमी इथे जमतात आणि या सोहळ्यात सहभागी होतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पुढच्या प्रवासाला.
आणि जाणून घेऊया दिल्लीतील मराठ्यांच्या इतिहासाला.
दिल्लीच्या पवित्र भूमीत उभे असलेले गौरीशंकर मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर श्रद्धेचा आधार, भक्तीचा स्तंभ आणि मराठ्यांच्या आस्थेचं प्रतीक आहे.
हे मंदिर केवळ शिवभक्तांसाठी नाही, तर मराठ्यांच्या समर्पणाची आणि त्यांच्या श्रद्धेची अमर कहाणी सांगणारे एक श्रद्धेय स्मारक आहे. ही कहाणी आहे एका मराठी सरदाराची, आप्पा गंगाधरराव यांची. एकदा युद्ध संकटात असताना त्यांनी देवाला साक्षात साकडं घातलं की हे शिवशंकरा, मला या संकटातून तार आणि जर का तू या संकटातून मला तारलं तर मी या ठिकाणी तुझं एक भव्य मोठं मंदिर बांधेल. आणि भगवान शंकरांनी त्यांची मनोकामना पूर्ण केली आणि त्यांना त्या संकटातून तारलंय.
अशी आख्यायिका आहे की स्वप्नात आलेल्या दैवी साक्षात्काराने आप्पा गंगाधरराव यांनी दिल्लीच्या हृदयस्थानी गौरीशंकर मंदिराची स्थापना केली. त्यांच्या भक्ती आणि कृतज्ञतेचे हे प्रतीक आजही लाखो भक्तांसाठी एक समर्पणाची भावना निर्माण करतं.
हे मंदिर केवळ एक वास्तू नव्हे, तर वास्तुशिल्पाचा, भक्तिभावनेचा एक अनमोल ठेवा आहे. येथे असलेले स्वयंभू शिवलिंग, ज्याचा सतत अभिषेक गंगाजलाने होत असतो, हे श्रद्धेचं एक परमोच्च स्थान मराठ्यांसाठी आहे.
शिवा शेजारी उभा असलेल्या पार्वती आणि पायाशी असलेल्या नंदी आजही भक्तांसाठी एक भक्तीचं प्रतीक आहे.
मराठ्यांची दिल्लीतील सत्ता ही केवळ राजकीय नव्हती, तर ती सांस्कृतिक आणि धार्मिकही होती. महादजी शिंदेंनी दिल्लीत आल्यानंतर अनेक मंदिरांचे पुनरुत्थान केले. त्यापैकी हे सुद्धा एक मंदिर आहे ज्याचे महादजी शिंदे यांनी स्वतः पुनरुत्थान केले. तेव्हापासूनच हे मंदिर एक श्रद्धेचं स्थान म्हणून इथे अजरामर झालेलं आहे.
शिवभक्त मराठ्यांसाठी ही फक्त एक पाषाणाची वास्तू नाहीये, तर तो आहे त्यांचा वारसा, त्यांची संस्कृती आणि त्यांची भक्ती.
काळ बदलला, राजे बदललेत, सत्ताधीश बदललेत, पण श्रद्धा तशीच राहिली. आजही मंदिर लाखो मराठी भावनिकांचं आणि त्यासोबतच इतरही भारतवासियांचे एक श्रद्धेचे स्थान म्हणून इथे अजरामर झालेले आहे.
गौरीशंकर मंदिर एक परंपरा, एक संस्कृती आणि एक वारसा मराठ्यांच्या इतिहासाचा. पार्वती पते.
हर हर महादेव. इतिहासाच्या पानांवर कोरलेला लाल किल्ला दिल्लीच्या हृदयात आजही जिवंत आहे.
दिल्लीचा हा लाल किल्ला भारताच्या समृद्ध इतिहासाचं प्रतीक. बादशाह शहाजहान याने सोळाशे अठ्ठेचाळीस साली बांधलेला हा किल्ला म्हणजेच बऱ्याच सत्तांच्या उत्थान आणि पतनाचा साक्षीदार आहे.
बादशहा शहाजहानने आग्र्यावरनं दिल्लीला राजधानी हलवली आणि यमुनेच्या तीरी या भव्य किल्ल्याची निर्मिती केली.
थोरले छत्रपती शाहू महाराज यांच्या आधिपत्याखाली दिल्ली मोहीम फतेह झाली. सतराशे सदोतीस साली पहिला बाजीराव यांनी त्यांच्या सैन्यासह दिल्लीपर्यंत धडक मारली. या धडकीने मराठी साम्राज्याचा भगवा ध्वज दिल्लीपर्यंत धडकला आणि इथे रोवल्या गेला. मुघल साम्राज्याला पहिली तडा ते हीच गेली.
सतराशे अठ्ठावन्न साली राघोबादादा आणि मल्हारराव होळकर यांनी दिल्लीवर ताबा मिळवला. मुघल बादशाह फक्त नावापुरताच राहिला आणि त्यानंतर मात्र मराठीशाही जन्माला आली.
सतराशे एकाहत्तर साली महादजी शिंदेंनी दिल्लीवर आपला ताबा आणखी मजबूत केला. त्यांनी मुघल बादशाह शाह आलम दुसरा याला दिल्लीच्या तख्तावर बसविले, परंतु प्रत्यक्ष सत्ता हे नेहमी मराठ्यांच्याच हातात होती.
दिल्लीतील मराठ्यांच्या या चढाईनंतर महादजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीच्या किल्ल्यात सुव्यवस्था आणि शिस्त आली. त्याचा कारभार मराठ्यांच्या हाती आला आणि मराठ्यांनी उत्तमोत्तम कामगिरी केली.
अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामानंतर या किल्ल्याचे महत्त्व आणखीनच वाढले. स्वातंत्र्यानंतर पंधरा ऑगस्टला दरवर्षी इथे प्रधानमंत्री स्वतः ध्वजारोहण करतात. त्यामुळे हा किल्ला आता राष्ट्रीय अस्मितेचा एक प्रतीक बनलेला आहे.
दिल्लीचा हा लाल किल्ला म्हणजे मराठ्यांच्या अस्मितेचं आणि त्यांच्या शौर्याचं प्रतीक. आज भारताचा हा लाल किल्ला केवळ एक वास्तू नाही, तर ती आहे मराठ्यांच्या संघर्ष, समृद्धी आणि संस्कृतीचं प्रतीक. येथील या वास्तूंमध्ये आजही मराठ्यांच्या इतिहासाच्या खुणा कुठेतरी लपलेल्या आहेत.
इतिहासाच्या या भव्य वास्तूला मराठ्यांच्या शौर्याची एक साक्ष आहे आणि आज सुद्धा इथल्या भिंती मराठ्यांच्या शौर्याची गाथा ताकदीने गातात.
लाल किल्ला एक वारसा, एक वास्तू आणि एक संस्कृती.
जय हिंद. मराठी इतिहासाच्या पानांवर अनेक युद्धे कोरल्या गेलेली आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचं युद्ध जे लढल्या गेलं ते होतं या बुराडी घाटावर. इथे मराठी सैन्य दत्ताजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अफगाण सैन्याशी लढलं आणि इथे एक रणघुमार लढाई झाली. त्याची आज आपण इथे प्रचिती घेऊ.
हो, मराठ्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी लढलं गेलेलं युद्ध म्हणजे बुराडी घाटाचं युद्ध. दत्ताजी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इथे अफगाण सैन्याशी फार धुरंधर लढाई दिली.
सतराशे साठ साली दत्ताजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मराठ्यांनी अफगाण सैन्यावर कूच केली तेव्हा जय भवानी जय कणेश्वरी चरणघोषात ही पूर्ण धरती रक्तबंबाळ झाली होती. मराठे संख्याबळाने आणि शस्त्रास्त्राने कमी जरी असलेत तरी आपल्या मराठी जिगरीने ते लढलेत. फक्त स्वतःच्या स्वराज्यासाठीच नव्हे तर या देशासाठी, या मातीसाठी मराठे धरातीर्थ पडलेत.
मात्र धूर्त नजीब खान आणि अब्दालीच्या फौजांनी मराठ्यांवर तोफगोळ्यांचा वर्षाव केला. त्यांच्या या धूर्त कल्पनेने मराठ्यांची स्थिती फार कठीण झाली.
मात्र दुर्दैवाने या रणधुमाळीत एक जंबुऱ्याचा गोळा दत्ताजी शिंदे यांच्या छाताला लागला आणि ते कोसळले.
त्यांना कोसळलेलं पाहून नजीब खानने एक कुत्सित प्रश्न त्यांना केला, क्यों पाटील और लढोगे?
आणि डोळ्यात अंगार फुलवत दत्ताजींच्या तोंडून आले ते अजरामर शब्द, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे.
ही होती मराठ्यांची अस्मिता, ही होती मराठ्यांची निष्ठा. मात्र क्रूर नजीब खानाने दत्ताजींचे शिर धडावेगळे केले आणि दत्ताजी शहीद झाले.
मात्र दत्ताजीच्या बलिदानाने मराठे खचले नाहीत, थांबले नाहीत. उलट मराठे आणखी निर्धारानं लढले, मोठ्या उमेदीने लढले आणि नजीब खानच्या या सैन्याला धूर चारण्यास त्यांनी जिगरीची लढाई दिली आणि या मातीतच मराठ्यांचं रक्त सांडलं. आज सुद्धा ही माती मराठ्यांच्या रक्ताने उफाळून येते आणि मराठ्यांची जिगरीची आज सुद्धा साक्ष देते. या घाटावर धरातीर्थ पडलेले मराठे आणि जिगरीने लढलेले मराठे जे या देशाच्या आणि स्वराज्यासाठी लढलेत आणि अजरामर झालेत, अशा या वीरांना शतशः नमन.
हर हर महादेव, जय शिवाजी.
महादेव, जय भवानी,
दिल्लीतील चावडी बाजार फक्त एक व्यापारी केंद्र नव्हे, तर एका समृद्ध परंपरेचा साक्षीदार. हा बाजार कधी फक्त सौदे ठरवण्यासाठी नव्हता, तर कला, संस्कृती आणि सत्तेचा केंद्रबिंदू होता. आणि या इतिहासात एक सुवर्ण पर्व घडवणारे नाव ते म्हणजे महादजी शिंदे.
चावडी हा शब्द मराठी भाषेत एक विशेष अर्थ घेऊन येतो, तो म्हणजे सभा, बैठक आणि सत्ता केंद्र. हाच शब्द पुढे चावडी बाजार या नावाने दिल्लीत अमर झाला. अठराव्या शतकात हे ठिकाण व्यापारी, श्रीमंत घराणी आणि कलाकार यांच्यासाठी खास तयार करण्यात आलं होतं.
हे केवळ व्यापाऱ्यांचं नव्हतं, तर दिल्लीतल्या अनेक कलाकारांचीही शरणस्थळं होती. मोठमोठ्या हवेल्या, सोनेरी छत्र्या आणि संपन्न व्यापाऱ्यांनी हा भाग भरलेला होता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथूनच दिल्लीतील मराठ्यांची सत्ता उभी राहिली.
महादजी शिंदे एक नाव ज्याने दिल्लीचा इतिहास बदलला. सतराशे ऐंशीच्या दशकात पानिपतच्या युद्धानंतर ज्या मराठ्यांनी परत जोर धरला त्यांचा सर्वात प्रभावी सेनानी होते महादजी शिंदे. चावडी बाजार हे त्यांचं मुख्यालय होतं, जिथून त्यांनी दिल्लीवरची मराठ्यांची सत्ता अबाधित ठेवली.
बहादूर शाह जफरला केवळ नावापुरतं बादशाह ठेवून प्रत्यक्ष दिल्लीत सत्ता कोणाची, तर मराठ्यांची. आणि महादजी शिंदे हे दिल्लीचे किंगमेकर म्हणून ओळखले जाऊ लागले.
चावडी बाजार केवळ व्यापारी नाही, तर दिल्लीच्या राजकारणाचा केंद्रबिंदू. येथेच महादजी शिंदे यांनी राजकीय रणनीती आखली, मुत्सदी खेळ खेळलेत आणि दिल्लीवर मराठ्यांची पकड आणखी मजबूत केली.
ज्ञानदीप हा तेवत राहो, संस्कारांचे हे झाड फुलो. ज्ञानदीप हा तेवत राहो, संस्कारांचे हे झाड फुलो. मराठी मनाचा अभिमान, नूतन मराठीचे नाव झळको.
दिल्लीच्या ऐतिहासिक भूमीत पसरलेली एक ज्ञानगंगा म्हणजे नूतन मराठी शाळा. ही फक्त एक शैक्षणिक संस्था नसून मराठ्यांची शिक्षणाप्रती असलेली आपुलकी आणि अभिमान दाखवते.
सन एकोणीसशे एकोणतीस, जेव्हा शिक्षण हे फक्त उच्चवर्गीयांसाठी मर्यादित होतं, तेव्हा शिक्षणाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि मराठी शिक्षण हे सामान्य वर्गीयांपर्यंत पसरवण्यासाठी आपल्यासमोर आलेत काकासाहेब गाडगीळ, ज्यांनी दिल्लीत सुद्धा मराठी शिक्षणाचा आणि त्याच अनुषंगाने शिक्षणाचा खरा तर एक पाया रोवला आणि हे शिक्षण प्रत्येक समाजापर्यंत अधोरेखित केलं.
नूतन मराठी शाळा म्हणजे ज्ञानाचा एक दीपस्तंभ.
एकोणीसशे एकोणतीस मध्ये दिल्लीच्या पहाडगंज परिसरात निर्माण केलेली ही शाळा, जेव्हा एका लहानशा रोपट्यापासून या शाळेची झालेली सुरुवात आज एका वटवृक्षाप्रमाणे फुललेली आहे.
श्री नरहर विष्णू गाडगीळ म्हणजे ज्यांना आपण काकासाहेबांच्या नावाने देखील ओळखतो, त्यांनी ही शाळा उघडून शिक्षणाची दारे उघडी केली. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे मराठी विद्यार्थ्यांना शिक्षण घेता आलं आणि पुढे प्रगती करता आली. आज या शाळेत कित्येक विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि यशस्वी देखील होतात. चौदाशेपेक्षा जास्त विद्यार्थी इथे शिक्षण घेतात. शाळा तसेच क्रीडा या स्पर्धेत देखील ते पुढे आहेत.
नूतन मराठी स्कूल हे फक्त एक संस्था नाही, तर हा आहे मराठी मनाच्या शिक्षण प्रेमाचा, संस्काराचा आणि श्रद्धेचा एक दीपस्तंभ.
आजही हे शिक्षण मंदिर नवे विद्यार्थी घडवत आहे, मराठी संस्कृती जोपासत आहे आणि उज्ज्वल भविष्य घडवत आहे.
काकासाहेब गाडगीळ यांच्या प्रेरणेतून, यांच्या दूरदृष्टीतून उभं राहिलेलं हे शिक्षण मंदिर एक प्रेरणा आहे, एक वारसा आहे जो आपण जपलाच पाहिजे आणि उत्तमपणाने नूतन मराठी स्कूल हा वारसा जपतो आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सध्या आपण उभे आहोत दिल्ली महाराष्ट्रीय एज्युकेशनल अँड कल्चरल सोसायटी यांच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र रंगायन या ऑडिटोरियम हॉलमध्ये.
एकोणीसशे बहात्तर साली निर्माण झालेल्या या ऑडिटोरियममध्ये डॉक्टर निळू फुले, डॉक्टर श्रीराम लागू, नाना पाटेकर, सचिन खेडेकर आणि प्रशांत दामले यासारख्या मोठ्या दिग्गजांनी आपल्या कलेची छाप सोडली आहे.
सलग पन्नास वर्षांपासून हा हॉल आजतागायत मराठी अस्मिता, मराठी संस्कृती जपत इथे दिमाखाने उभा आहे. हा हॉल असंच त्याची ही परंपरा अशीच समोर चालत राहो यासाठी या हॉलला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप दिल्लीच्या मध्यवर्ती भागात वसलेली चौघुले पब्लिक स्कूल ही केवळ एक शिक्षण संस्था नसून शिक्षण आणि संस्कार यांचा मिलाफ घडवणारी एक आगळी वेगळी ज्ञानज्योती आहे.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली मराठा मित्र मंडळाने हा शिक्षणाचा दीप पेटविला आणि चौघुले स्कूलची स्थापना केली. त्या काळापासून चौघुले स्कूल हे समाजसेवेत आणि शिक्षण क्षेत्रात काम करते आहे. मराठ्यांच्या शिक्षणप्रेमाचा आणि समाजसेवेचा हा दिल्लीतला पुढचा टप्पा होता. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये मराठा मित्र मंडळाने या शिक्षणाचा जेव्हा दीप पेटवला तेव्हा आपलं एक ध्येय होतं, ते म्हणजे गुणवत्तापूर्ण शिक्षण हे सर्वांसाठी खुलं करण्याचं, आणि त्यात सर्वात मोठं योगदान दिलं श्री विश्वासराव चौघुले यांनी. ही शाळा केवळ एक शिक्षणाचा दीपस्तंभ नव्हे तर आधुनिकतेचा एक उत्तम नमुना आहे. सी बी एस ईशी संलग्न असलेल्या या शाळेत कला, वाणिज्य, विज्ञान अशा अनेक शाखांमध्ये शिक्षण इथे विद्यार्थी घेतात.
चौदाशेपेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असलेल्या या शाळेत सगळ्याच प्रकारचे कौशल्यही विकसित केले जाते. नुसतं पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, पण जीवनावश्यक कौशल्यांचा आपल्याकडे भरपूर साठा असला पाहिजे. ही शाळा हे तंतोतंत पाळते.
या शाळेचं खरं वेगळंपण आहे ते इथल्या मराठी शिक्षणात. इथे आठवीपर्यंत मराठी शिक्षण अनिवार्य आहे आणि यापुढे सुद्धा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणात मराठीमध्ये ऐच्छिक स्वरूपात इथे शिक्षण उपलब्ध आहे.
या शाळेत मराठी केवळ एक ऐच्छिक भाषा नसून इथे ती संस्कृती जपणारी आणि आपले संस्कार जपणारी एक अभिमानाची बाब आहे.
चौघुले पब्लिक स्कूल हे फक्त एक शाळा नव्हे तर अनेक क्षेत्रांमध्ये या शाळेने आपलं एक नाव केलेलं आहे.
कबड्डी, खो खो, क्रिकेट, नृत्य, नाट्य, वक्तृत्व अशा अनेक विविध स्तरांवरती विद्यार्थी चमकत आहेत.
अनेक विविध सामाजिक, प्रशासकीय सेवा, वैद्यकीय क्षेत्र, अभियांत्रिकी क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांमध्ये इथल्या विद्यार्थ्यांनी आपलं एक नाव लौकिक केलेलं आहे.
चौघुले पब्लिक स्कूल फक्त शिक्षण नाही देत, पण तर एक जबाबदार नागरिकही घडवते आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला इथल्या रिझल्ट्सने कळतो.
मराठ्यांच्या शिक्षणप्रेमाचा दिल्लीत असलेला एक उत्तम नमुना म्हणून आपण या शाळेकडे पाहू शकतो. त्याचा एक उत्तम वारसा आज आपल्याला आहे चौघुले पब्लिक स्कूलने. श्री विश्वासराव चौघुले आणि मराठा मित्रमंडळ यांच्या दूरदृष्टीने उभे राहिलेले शिक्षणाचं मंदिर आज मराठी अस्मितेचे एक प्रतीक आहे.
हा शिक्षणाचा दीप असाच तेवत राहो आणि हा वारसा पुढे असाच टिकून राहो यासाठी चौघुले पब्लिक स्कूलला आपल्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण हरी मुखी घ्या नाम, संत नामदेवांचा हाच धर्मधाम.
दिल्लीतील लोधी रोड परिसरातील संत नामदेव महाराज मंदिर म्हणजेच भक्तांच्या भक्तिसागराचा एक जिवंत सेतूच आहे. महाराष्ट्रातील तसेच पंजाबमधील भक्तही इथे नामदेवांना अतिशय भक्तिभावाने स्मरतात.
संत नामदेवांचे कार्य हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही, तर संत नामदेवांनी भारत भ्रमण करून विशेषतः पंजाबमध्ये उत्तरेत भक्तिभावनेचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांच्या अभंगांमध्ये रामनामाचा गजर आपल्याला दिसतो. आजही शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथांमध्ये त्यांचे अभंग आपल्याला दिसून येतात.
त्यांचं कार्य इतकं महान होतं की पंजाबमधील घुमानमध्ये त्यांचं आज स्मारक आहे आणि पंजाबमधील तसेच महाराष्ट्रातील भक्तिगण त्यांना अगदी मनोभावे स्मरतात.
एकोणीसशे बहात्तरमध्ये स्वतः यशवंतराव चव्हाण साहेबांनी या नामदेव भवनाचा शिलान्यास केला आणि तेव्हापासनं हे मंदिर शीख धर्मीय आणि मराठी लोकांच्या संस्कृतीचे आदानप्रदानाचे एक केंद्र बनलेले आहे. इथे मोठ्या भक्तिभावनाने सर्व धर्म समभावतेने सर्व सण साजरे केले जातात, ज्यामध्ये नामदेव जयंती, गुढीपाडवा, गुरुनानक जयंती ह्या सर्व गोष्टी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात.
इथे मराठी वारकरी परंपरेचा स्पर्श आहे, तसेच गुरुद्वारातील भक्ती संगीताचाही समावेश आहे. भक्तगण टाळ मृदुंगाच्या तालावर इथे अतिशय भव्य अशी वातावरण निर्मिती करतात.
या मंदिरात भजन कीर्तन, हरिपाठ आणि नामस्मरणाचा सतत गजर असतो. हे मंदिर फक्त एक श्रद्धेचे स्थान नाही, तर संस्कृतीच्या आदानप्रदानाचं एक केंद्र बनलेले आहे. पंजाबी संस्कृती आणि मराठी संस्कृतीचा याचा हा एक जिवंत सेतू या मंदिरात आपल्याला आढळतो. हे मंदिर फक्त मराठी भाविकांसाठीच नव्हे, तर भारत भारतभरातल्या प्रत्येक भाविकासाठी एक श्रद्धेचे आणि प्रेरणेचे स्थान आहे, ज्याने समाज सुधारणेचा एक चांगला संदेश प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवला. त्याचंही एक उत्तम उदाहरण. हीच संत परंपरा आपल्याला आता पुढे न्यायची आहे. तुका म्हणे नाम घेतला, पंढरीनाथ माझा भेटला.
नामदेवांची ही नामस्मृती दिल्लीतही तेजाळली. रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी मंडळी.
ज्ञानेश्वरीतील ज्ञान, तुकोबांचा अभंग, श्री विठ्ठलाचे चरण, भक्तीचा हा रंग.
दिल्लीतील मराठी बांधवांसाठी जणू एक प्रति पंढरपुरीच आहे हे एक विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे मंदिर केवळ एक पूजास्थळ नव्हे, तर मराठी भावनेच्या, मराठी श्रद्धेचं, मराठी संस्कृतीचं एक जिवंत प्रतीक आहे. आणि या मंदिरात आपल्याला साक्षात पंढरपुराच्याच एक परिकल्पना येते.
दरवर्षी इथे वारकरी परंपरेनुसार आषाढी वारीचं आयोजन केलं जातं. भक्तगण ज्ञानबा तुकारामांचा गजर करीत पांडुरंगाचरणी लीन होतात.
इथे इथलं हे भव्य आणि विहंगम दृश्य पाहून असं वाटतं की जणू पंढरपूरच इथे अवतरले आहे. यात असतो पंढरीनाथाच्या भक्तीचा गजर, यात असतो टाळ मृदुंगाचा नाद आणि भक्तांच्या मनातील निर्मळ श्रद्धा, आणि अशातच हा रंग रंगतो पांडुरंगाच्या भक्तीचा. पंढरीचा राजा पांडुरंग नामाचा.
दिल्लीच्या या मंदिरात भक्तांचा आधार असाचा. बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
दिल्ली दरबारास भिडले मराठे, दिल्ली दरबारास भिडले मराठे, बाजीरावांचे निशान फडकले. दिल्ली दरबारास भिडले मराठे, बाजीरावांचे निशान फडकले. तालकटोराच्या रणसंग्रामात इतिहासाचे एक नवे पान लिहिले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी दिल्लीचे तख्त काबीज करण्याचे पाहिलेले स्वप्न थोरले छत्रपती शाहू महाराज यांच्या कुशल नेतृत्वामुळे आणि बाजीरावाच्या रणकौशल्यामुळे अस्तित्वात आले आणि साकार झाले.
दिल्लीतील तालकटोरा म्हणजे मुघल साम्राज्याचं एक शांत निवासस्थान. पण सतराशे सदतीस मध्ये हेच ठिकाण एका ऐतिहासिक लढाईचं साक्षीदार ठरलं. मराठ्यांनी आपल्या शौर्य आणि रणकौशल्यांनी संपूर्ण दिल्लीच हादरवली.
दिल्लीची ही तालकटोरा बाग हे मुघलांचे विश्रामस्थळ असायचे. इथे एक छान बाग होती, इथे एक छान तलाव होता, जिथे मुघल बादशाह आणि त्याचे सरदार आराम करायचे, विश्रांती घ्यायचे.
मुघल साम्राज्याचा बराच वैभवशाली काळ या बागेत घालवला गेला, पण मराठ्यांनी मात्र संपूर्ण भारतालाच हादरा दिला.
त्यांच्या या लढाईने त्यांचं रणकौशल्य आणि शौर्य दाखवलं आणि मराठ्यांची निर्माण झाली ती एक सत्ता या दिल्लीच्या तख्तावर.
सतराशे सदोतीस साली पहिला बाजीराव यांनी दिल्लीवरील आपली पहिली मोहीम आखली. बाजीरावांच्या घोडदळाच्या अचाट वेगाने आठ दिवसात पूर्ण होणारे हे जे अंतर आहे, दिल्ली आणि पुण्याचे अंतर फक्त दोन दिवसात पार करण्यात आले.
या चपळाईमुळे मुघलांची दिल्ली हादरली. बाजीरावांच्या युक्ती आणि चपळाईमुळे मुघल साम्राज्य मात्र धुळीस मिळाले.
पहिला बाजीराव यांनी मुघल बादशहा मोहम्मद शहा याला धडा शिकवण्यासाठी आपली एक नवीन रणनीती आखली. मराठ्यांच्या घोडदळासमोर मुघल सेनेचा ठराव काही लागला नाही.
तालकटोराला झालेल्या या लढाईत मराठ्यांनी मुघल साम्राज्याला धूळ चारली आणि शौर्याचे अमिट नाणे उमटवलं.
या विजयासोबतच मराठ्यांनी आपला एक नवीन इतिहास लिहिला. दिल्लीच्या तख्तावर मराठ्यांचं प्रभुत्व प्रस्थापित झालं आणि मुघल बादशाह फक्त नावापुरता राहिला आणि खरी सत्ता आली ती आपल्या मराठ्यांच्या हातात. आज ज्या ठिकाणी मराठ्यांनी आपली शौर्याची लढाई लढली त्याच ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे मोठ्या थाटामाटात आयोजन होते. ही केवळ एक साहित्यिक परंपरा नसून मराठ्यांच्या सांस्कृतिक वर्चस्वाचे देखील एक प्रतीक आहे.
हे ठिकाण फक्त रणांगणच नव्हते, तर आज मराठी संस्कृती आणि साहित्याच्या एका अभिव्यक्तीचे केंद्र बनलंय. एकेकाळी मराठ्यांनी आपल्या तलवारीने इतिहास घडवला, त्याच ठिकाणी आज मराठी साहित्याचा सन्मान होतोय.
इतिहासाच्या या भव्य रणांगणाला मराठी शौर्याची एक साक्ष आहे.
तालकटोरा एक वारसा, एक प्रेरणा आणि गोष्ट मराठ्यांच्या स्वाभिमानाची. तर मग मंडळी, येताय ना येत्या एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला इथेच,
म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे.
चला तर मग या साहित्याच्या पंढरीचे वारकरी होऊयात.
आणि भेटूयात छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी तालकटोरा येथे येत्या एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारीला.